नमस्कार, Day Today News मध्ये आपलं स्वागत आहे. मागील एक आठवड्याभरापासून पूर्ण जुन्नर तालुक्यात चर्चा चालू आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर चे सभापती व त्यांच्या संचालक मंडळांनी उपबाजार नारायणगावसाठी नारायणगाव या ठिकाणी दहा एकर जागेसाठी तब्बल अठ्ठावीस कोटी रुपये मोजलेले आहेत. मग ही जागा घेतलेली जागा ही योग्य आहे, अयोग्य आहे किंवा केलेला व्यवहार हा बरोबर आहे का, दिलेले गेलेले पैसे बरोबर आहेत का, हे आपण जाणून घेणार आहे. आज आपण आलेलो आहे वळणवाडी या ठिकाणी, ज्या ठिकाणी जागा घेतलेली आहे. इथे काही शेतकरी माझ्या मागे दिसत आहेत, आपण त्या शेतकऱ्यांचे प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. चंद्रकांत आडसरे.
अं, आता तुम्हाला माहिती आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीने तुमच्या तिथं वळणवाडी या ठिकाणी अं, दहा एकर जागा तब्बल अठ्ठावीस कोटी रुपयाला घेतलेली आहे.
हा. हो. हो हो.
तर काय वाटतं तुम्हाला, हा व्यवहार योग्य आहे का अयोग्य आहे?
हा योग्य आहे की नाही? अयोग्य आहे, योग्य आहे थोडासा. कसं आहे की आता ते जे मार्केट आहे त्या मार्केटपासून जर मा- मार्केटला गर्दी झाली तर टोमॅटोच्या गाड्या पार आमच्या इथपर्यंत लागतात एक किलोमीटरवर, आणि त्या लागल्यामुळे आता मध्ये दोन तीन ॲक्सिडेंट झाले इथं ह्याच जागेवर. आता तुम्ही इथं घेताय तिथं ॲक्सिडेंट झाले म्हणजे त्याच्यामुळं किती लोकांना त्रास आहे, तो तो त्रास होऊ नये म्हणून साठी ही जागा त्यांनी घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी बुवा चांगलं आहे, त्यांनी काही हे केलेलं नाही आहे.
नाही, लोकांचं असं मत आहे जागा त- म- मार्केट कमिटीने घेतली चांगलीच गोष्ट आहे, परंतु जा-, त्या जागेसाठी देण्यात आलेले पैसे हे खूप जास्त आहेत, कितीतरी पटीने जास्त आहेत.
आता काही लोक म्हणतात जास्त पटीने आहेत आणि करा आहेत, रेट काय आहे तो आम्हालाही माहिती नाही, पण दोन लाखापर्यंत आहे. त्याच्यापेक्षा त्यांनी अजून ते लेअर वाढवले आणि रोडच्या कडेला जी जागा आहे तिकडं ज्या बायपासला तिथं सांगितले की नऊ दहा लाख रुपये चालले, पण अजून इथं तरी तो बाजार नाही आहे. तर त्याच्या ह्या जागेच्या मानाने आता जरी तो रेट इथं वाढला आणि त्यांनी दिला तरी आम्हाला शेतकऱ्यांना जरा हिताचंच आहे, कारण आमचं बी व्हॅल्युएशन वाढतं, आमचं हे वाढतं व्हॅल्युएशन जागेचं, किंवा इथं व्यवसाय होऊ शकतो लोकांचा.
तुमचं व्हॅल्युएशन वाढतं हे बरोबर आहे, पण जो हा जो पैसा मोजला गेला आहे शेतकऱ्यांचा पैसा आहे. मग मला फक्त तुम्हाला एवढंच विचारायचं आहे की संजय काळे किंवा त्यांचं जे संचालक मंडळ आहे त्यांनी हा घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य?
नाही, अयोग्य नाही. तर तसं बघितलं तर हा ज्या जागेचा एवढा व्यवहार झालाय तर तेवढा यांनी घ्यायला पाहिजे. मार्केटसाठी जागेला गरज आहे हे मान्य आहे आम्हाला, पण तो व्यवहार जास्त याच्यातून झालाय, सगळ्याकडून चालले आणि सगळी लोक म्हणतात ते सर्वांना माहिती आहे. आता मी सांगणं म्हणजे महत्वाचं आहे असं काही नाही. तर अयोग्य आहे का अयोग्य, आता नाही योग्य, पण आता त्यांनी केला व्यवहार, आता काय करणार आहे?
तुम्ही काय सांगा?
मी नाही, मला नाही बोलता येत. नाही नाही बोल.
तरी पण ही जागा जी घेतलेली आहे मार्केट कमिटीने, ज्याच्यासाठी जे पैसे मोजलेत ते पैसे मोजलेले पैसे योग्य आहेत का अयोग्य आहेत?
योग्य आहे ते ना.
म्हणजे जे पैसे दिलेत ते तुमच्या दृष्टिकोनातून बरोबर आहेत, मग ते, ते रेट आहेत का या ठिकाणी जागेला?
हा ते हो बरोबर आहे. ह्या ठिकाणी मग आता द- पाचशेच म्हणजे बुवा मीटर याच्यावर आहेच आहे ना, का कारण मागे आता बा अकरा बारा लाख रुपयांनी खपलेली मग
मग ही जी घेतलेली जागा आहे ही बाजार अ, समितीच्या दृष्टिकोनातून योग्य आहे का?
योग्य आहे, बरोबर आहे.
आणि दिलेले पैसे पण बरोबर आहेत? आपण अ, काही शेतकरी इथे मागे आहेत, त्यांच्याकडून पण अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
तुम्हाला माहिती असेल की आज जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा विषय चालू आहे तो आहे की जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने दहा एकरसाठी तब्बल अठ्ठावीस कोटी रुपये मोजले आहेत आणि ती जागा आहे इथं वळणवाडीमध्ये. ही वळणवाडीच आहे ना?
हो,
मग काय वाटतं तुम्हाला, ही व्यवहार योग्य आहे का?
चांगलं आहे ना, चांगलं झालं उलट.
पण पैसे जे
शेतकऱ्यांचे इथं इथं झाले ना सगळे.
काय शेतकऱ्यांची सीट काय म्हणजे शेतकऱ्यांचेच पैसे गेलेत ना,
मग शेतकरी जाऊ दे, पण जमीन झाली ना आज. आज दहा लाख रुपये गुंठ्याचं बा- बा- उद्या बाजार होते ना.
म्हणजे आता हे पैसे जे मोजलेत
भविष्यात चांगलं आहे उलट ना.
मग त्या इथे ही जी जमीन घेतलेली या ठिकाणी ही योग्य आहे का?
बर,
हायवेला घेतली असती किंवा काही संचालक मंडळ
अहो, योग्यच आहे आज ना, डेव्हलप किती राहील इथं.
नाही, आता काही संचालक म्हणाले की बाबा याच्यापेक्षा हायवेला ह्याच रेटमध्ये जागा मिळाली किंवा किंबहुना याच्यापेक्षा कमी रेटमध्ये जागा मिळाली,
याला फंड किती आहे? दुसऱ्या जागेला फंड नाही का एवढा? याला फंड लय मोठा आहे ना, फंड किती मोठा आहे.
काय फरक पडू शकतो इथे? म्हणजे मार्केट जरी इथे आलं तर काय फरक?
चांगला चांगला फायदा होईल, सगळ्यांना फायदा होईल ना, शेतकऱ्यांचा फायदा आहे.
तर तुम्ही काय सांगा, तुम्ही सांगा काय बाबा काय वाटतं, ही जागा घेतलेली जागा आणि त्यासाठी मोजलेले पैसे हे बरोबर आहेत का चूक आहेत?
नाही, बरोबर आहे.
मग शिवाय संजयराव काळे व त्यांच्या संचालक मंडळांचा घेतलेला निर्णय तो योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य आहे, योग्य.
काय तुम तुमचं काय तुमच्या सांगा.
आणि जा- मोठी जागा आहे यावेळी, पार्किंगला बी सोय बी होईल चांगली, चांगली आहे, व्यवस्था चांगली.
आता हे दादा म्हणतात की घेतलेली जागा ही योग्य आहे, त्याच्यासाठी मोजण्यात आलेले पैसे देखील योग्य आहेत. तर अजून काही शेतकरी इकडे आपल्या बरोबर. दादा काय सांगाल तुम्ही?
काय नाही, योग्य आहे ही जागा मार्केटच्या.
जागा योग्य आहे, बाकीचे संचालक मंडळ जे आहे त्यांच्याबरोबर किंवा विरोधातले जे आहेत किंवा ते जागा घेतली ही योग्य आहे, जागेची गरज होती, पण त्यासाठी जे पैसे मोजण्यात आलेले कोठारींकडून, कोठारी बंधूंना ते पैसे देण्यात आलेले आहे, तब्बल दहा एकरसाठी अठ्ठावीस कोटी रुपये मोजलेत, तो बाजार इथं आहे का?
हा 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 गरज होती. हा हो, आहे ना बाजार इथं. आमच्या शेजारी, त्यांच्या शेजारीच नऊ लाख रुपयांनी गेलेली आहे. अं, न- अकरा गुंठे जमीन, गुंठा गुंठाने गेलेली गेलेली आहे.
नऊ लाख रुपये गुंठा अकरा गुंठे गेलेली आहे, व्यवहार झालाय.
हा व्यवहार झालेला आहे.
त्याच्यामुळं इथल्या ह्या जमिनीसाठी संचालक मंडळाने किंवा संजयराव काळेंचे पैसे मोजले ते योग्य आहे असं म्हणायचं का तुम्हाला?
योग्य योग्य आहे ते, योग्य आहे. आणि इथं मार्केट आल्यानंतर आमच्या वाडीचा हा जे काय पलाट होईल, विकास होईल चांगला.
काय प्लॉट होईल?
काय काय पालट होईल किंवा काय गोष्टी होतील?
आमच्या इथले म्हणजे पोरा सोरांना कामं लागतील मार्केटमध्ये आणि शेजारी पाजारी हॉटेलचे व्यवसाय चालू होतील, कारण आम्ही रोड टच जमिनी आहेत आमच्या पण, त्याच्यामुळं आमचा फायदा होऊ शकतो इथं.
नाही, परंतु
मग यांची साथ नाही गेली तर आमची सहानी जाईल, यांची जर साथ नाही गेली तर आमची सहानी जाईल.
हा,
हा निर्णय मग योग्य आहे तुमच्या मते असं वाटतं का?
हो, योग्य आहे, योग्य आहे.
आता आमच्या फायद्यासाठी तो
परंतु बाकी शेतकरी किंवा विरोधातले जे काही संचालक आहेत ते म्हणतात की जागा घेतली बरोबर, खूप पैसे दिलेत, म्हणजे हा बाजार इथे नाही आणि शेतकऱ्याच्या पैशाचा विपर्यास केला गेला असे म्हटलं गेलेलं आहे आणि त्याच्यावरून पूर्ण आता तालुक्या उद्या आंदोलन आहे, तर कसं पाहता या गोष्टीकडे?
नाही, काळानुरूप आता रेट वाढत चालले, जमिनीचे रेट वाढत चाललेले आहेत.
रेट वाढलेत, रेटप्रमाणे त्यांनी जमीन घेतलेली, त्याप्रमाणे आम्हाला पण भाव भेटन, ही चांगली गोष्ट आहे.
उद्या आमच्या जमिनींचे फा- फायदा होईल ना, आम्हाला पर फायदा होईल. आमच्या जमिनी भले त्यांची सात लाखांनी गेली तर आमच्या सहा लाखांनी जातील, शेजारी आहे आम्ही त्यांच्या.
जो फायदा होईल तो तुमचा वैयक्तिक एकट्याचा होईल.
होय हो.
आपण सर्व सर्व सगळ्या शेतकऱ्यांचा जर विचार केला तालुक्यातल्या सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचा पैसा आहे हा, मग तो पैसा जो दिला गेलेला आहे तो योग्य वाटत नाही सगळ्यांना.
अहो नाही नाही, योग्य आहे तो पैसा, कारण अं, तांबटाची लाईन आमच्या वाडीपर्यंत येते, कारण मार्केटला जागा कमी पडती. स- साहेबांनी जी जागा घेतली ना अति योग्य आहे. त्याला पैसे गेले असतील, लोक म्हणतात जास्त गेले, पण काहीच हरकत नाही, कारण आम्हाला जायला यायला आमची शाळेत मुलं जातात, त्यांना एवढा त्रास होतो का अख्खी लाईन आमच्या ग- वाडीपर्यंत लाईन येते मार्केटची, त्यामुळे त्या जागेची अत्यंत गरज आहे. तेव्हा साहेबांनी योग्य निर्णय घेतलेला आहे.
इथले शेतकरी सांगतात की ही जागा घेतली ही योग्य घेतलेली आहे, त्यासाठी मोजण्यात आलेले पैसे हेही योग्य पैसे. म्हणजे आता पलीकडच्या बाजूला काही लोक उभी आहेत रस्त्याच्या, आपण त्यांच्याकडे पण येणार आहोत. तर कॅमेरा येऊ द्यात. नमस्ते. नमस्ते, काय नाव आपलं?
सचिन आडसरे.
काय काम करतात?
मी व्यापारी आहे धनामितीचा मार्केटला.
अच्छा, तुम्ही मार्केटमध्ये व्यापारी आहे. बरं, आता ह्या ठिकाणी संजयराव काळे असतील किंवा त्यांचं संचालक मंडळाचे कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यांनी इथे जागा घेतलेली आहे. दहा एकर जागेसाठी तब्बल अठ्ठावीस कोटी रुपये मोजलेले आहेत. हा शेतकऱ्यांचा पैसा आहे. सगळ्या जनमानसातून किंवा शेतकऱ्यांमधून याबद्दल आक्रोश व्यक्त केला जातो आहे की ही घेतलेली जागेसाठी खूप जास्त पैसे मोजले. काय सांगाल तुम्ही, तुमच्या तुमच्या दृष्टिकोन काय किंवा तुमचं मत काय सांगाल?
नाही नाही, काय जास्त पैसे दिले असं मला तरी नाही वाटत बा. का तर अं, सरकारी रेटनुसार आता बायपास इथे बघा अर्धा किलोमीटरवरती, त्याचा रेट काय चार लाख त्रेसष्ट हजार रुपये त्याच्या गुंठा.
नाही, पण तो तो हायवे आहे, तिथला रेट वेगळा असतो, साहजिक आहे.
ऐका ना, दोन मिनिटं माझं ऐका ना, ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं माझं ऐका ना. रेल्वे इथून जाती, रेल्वेला त्याच्यात चार पट आहे, म्हणजे चार चौक सोळा, सतरा अठरा लाख रुपये होते गुंठा, बरोबर का नाही? चार पटीने जातात ना रेल्वेला, चार पटीने पैसे असतात. तर मग तुम्ही बघा ना, याचा सा- सात का आठ लाख रुपये भाव आहे, म्हणजे काहीच नाही, तसा निम्म्याने कमी आहे तसा. तसं आता हे क्वार्टरी फॅमिलीचे आभार मानायला पाहिजे की बाबा तुम्ही बाजार समिती एक शेतकरी इथे येणार आहेत आणि आपल्या जागेचं आपलं नाव होणार आहे म्हणून त्यांनी त्या रेटमध्ये दिली जागा, असं मला वाटतंय.
तुम्ही तुम्ही मार्केटमध्ये व्यापारी म्हणून काम करता म्हणून संजय काळ्यांच्या बाजूने किंवा संचालक मंडळाच्या बाजूने बोलताय असं मला वाटतं.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसा काही संबंध नाही आमचा.
कारण बाकीच्या शेतकऱ्यांमधून सदर निर्णयाबाबत बाकीच्या शेतकऱ्यांमधून आक्रोश किंवा त्याच्या
उलट आता आम्ही बघतोय, मला रात्रीचे रोज नाही नाही, मी पण शेतकरी ना, पहिला शेतकरी मग व्यापारी. व्यापारी किती आहे?
नाही, पण तुम्ही व्यापारी आहेत म्हणून त्यांच्या बाजूने बोलताय असं तर नाही.
नाही नाही, असं काही नाही. आम्हाला संध्याकाळी मी सात वाजता जातो मार्केटला, मला रोज बारा वाजता घरी यायला, इतकं मार्केट पॅक होतंय तिथं.
किंवा जर तुम्ही संजय काळे यांच्या विरोधात किंवा संचालक मंडळाच्या निर्णयाच्या विरोधात जर बोललात तर तुमचं लायसन वगैरे रद्द करतील किंवा तिथं व्यापार करून देणार लायसन नाही.
तुम्ही बघा तरकारी तिथंच. नाही नाही नाही, माझा आणि त्यांचा काही संबंध नाही. नाही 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 नाही, असं काही नाही, मला लायसनच नाही, लायसन नाही. मी माझ्या याच्यावर कॅश पैसे देतो, कॅश घेतो. लायसनचं काय याच्यात?
अच्छा अच्छा, म्हणजे आतमध्ये तुमचा गाळा वगैरे नाही.
नाही, गाळा वगैरे काही नाही.
हा, मग
मी माल खरेदी करून पाठवतो फक्त, एवढाच विषय. आणि इथं होतंय ते इथं फायदा आहे सगळ्यांना.
अहो साहेब, त्या ट्रॅफिकमुळे ना इथं दोन दोन तीन ऍक्सिडेंट झाले, तीन जण खाला झाले इथं याच जागेवर, याच तामट्याच्या ट्रॅफिकमुळं.
कसल्या ट्रॅफिकमुळे आमच्या गाडी इथपर्यंत येतात.
हा, इथपर्यंत लाईन लागती वळणपर्यंत पार.
इथपर्यंत येतात, पुढून मोठा एखादा कंटेनर आला, एखादा
पाठीमागं पर्यंत पार.
मग ह्याबाबत तुम्ही तक्रार केली नाही का?
बोळातून घुसतो.
बस वेळा तक्रार केली, पण त्यांना जागाच नाही, ते काय करणार ते तरी. रोज लाईन तुम्ही जर पाहिली ना, सकाळी इथपर्यंत येते पार लाईन कामटाची.
नाही, जागा घेतली इथपर्यंत ठीक आहे, जागा जागेची गरज होती, मार्केट कमिटीला जागेची गरज आहे, कारण धनामतीचा व्यापार तिथंच होतो, तरकारीचाही तिथंच होतो आणि टोमॅटोचाही तिथंच होतो, त्यामुळे जागेची गरज.
आता उद्या आमची हा तिथंच होतो, तिथंच होतो.
पण त्या जागेसाठी मोजण्यात आलेले पैसे हे आता जी आजूबाजूला जे काही तुमच्या इथे रेट चालू असेल त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहेत.
हा पण रेट आता आहेच ना इथं बघा तुम्ही, नऊ लाख बारा लाख रुपये रेट आहे हवेच्या बाजूला, हवेच्या इकडे ह्याच रोडला, आपल्या रोडला, आपल्या रोडला पण तेच रेट आहेत.
कुठे ती हायवेची आली, काय रेट आहेत?
नऊ लाख रुपये गुंठेने आता यावर झाला, हा झाला यावर नऊ लाख रुपयांनी झालाय.
झाला इथं व्यवहार? बरं, मग मग हा व्यवहार तुम्हाला तुमच्या मते योग्य आहे?
योग्य आहे ना यम तशी हवे
आता हायवेचे दोन मिनिटं, हायवेचे चार लाख रुपये त्रेसष्ट हजार पैसे आले. आता हे सगळ्यांनी परत त्या जे हायवेवाले आहेत ना, ते जे शेतकरी आहेत ना, त्यांनी परत आता सरकारला हे केले का बाबा पैसे वाढून यावं म्हणून अजून पाच लाख रुपयांनी ते टाकलेले, ते होणार आहे मंजूर म्हणतात बॉस. म्हणजे म्हणजे नऊ साडेनऊ लाख रुपये गुंठा होतोय ना तो. मग इथून अर्धा किलोमीटर पण नाही, तुम्ही मग सात लाख रुपये म्हणजे काहीच नाही जसे बुवा.
उद्या शेतकरी मार्केट कमिटीच्या ह्या निर्णयाच्या विरोधात किंवा त्यांनी केलेल्या ह्या व्यवहाराच्या विरोधात उद्या आंदोलन उभारलेलं आहे, ते सगळे मार्केट कमिटीवर एक मोर्चा नेणार आहेत, तर तुम्ही त्या मोर्चात सहभागी होणार की नाही?
नाही, असं नाही, सहभागी नाही, एक शेतकऱ्यांसाठीच हे होणार आहे ना मोठं, शेतकऱ्याचाच फायदा आहे ना त्यात.
सहभागी नाही पण शेतकऱ्यांसाठीच होणार आहे. आणि शिवाय एवढं सगळे कोण सगळ्यांना सोपं आहे. इकून या जास्त करून माल इकून येतो किंवा इकून येतो तरी सगळ्यात हेच आहे ना.
तुम्ही बघा आता संध्याकाळी सहा वाजता इथे या धनामितीच्या सगळ्या गाड्या टोटल इकून नेतात, दीडशे गाडी इकून गेली टोटल.
तुम्हाला एकही गाडी अशी मिळणार नाही का तिला स्पीड नाहीये.
मग तिथं सगळा माल तिथे एका जागी पॅक होण्यापेक्षा इथं बाजूला राहतं ना, एक एक कोणतं तरी मार्केट इथं होईल, टोमॅटो होईल किंवा धनामिती होईल किंवा तरकारी होईल, कोणतं तरी एक मार्केट इकडे जाईल ना, म्हणजे फरक पडेल ना तिथं पण गर्दी व्हायला.
कोणताही होईल मग चांगली.
तुम्ही काय सांगा,
नाही, मी नाही.
तुम्ही कुठले,
इथं वाडीतलं नंबर वाडीतले शेतकरी.
काय करता तुम्ही?
मी काय खतावरच मार्केटिंगचं काम करतो.
मार्केटिंग काम करता. हे जो आता जो तुम्ही ऐकलं असेल सगळं संभाषण, काय वाटतं हे बाजार समिती इथे जागा घेतली योग्य की अयोग्य?
कसं आता इथल्या शेतकऱ्यांच्या स्थानिक शेतकऱ्यांच्या मताने का जमिनीचे रेट ऍक्च्युली वाढलेले आहेत, कारण की दोन हजार एकवीस साली रेल्वेची मोजणी इथून झाली होती, त्याच्यात तीन पट रेट त्यांनी रेडी रेकनरचा ठरवला होता, म्हणजे तो जवळपास चार पट, म्हणजे तो जवळपास जात होता पंधरा सोळा लाखावर. त्या मानाने आता इथून रेल्वेचं जवळपास पाचशे मीटरवर इथून रेल्वेची आखणी झाली होती त्या काळात. तो रेट जर इथं सोळा सतरा लाख रुपये जात होता तर त्या मानाने आठ लाख हा सो सोयीस्कर आहे असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तो ते त्या अर्थी बरोबर पण आहे. आणि मार्केट गर्दीच्या अर्थाने जर बघितलं, सकाळी टोमॅटोची लाईन इथपर्यंत येते, संध्याकाळी धान्याची लाईन जवळपास दोन एक किलोमीटर. तिथं सुद्धा आपण जर संध्याकाळी येता जाता बघितलं, आता शेतकरी मी गवळी, संध्याकाळी दूध घालायला जाताना मी बघत असतो, भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी होती. आणि हा मेन म्हणजे आता रांजणगाव हे त्याच्यामुळे सगळी मार्केट जर एका ठिकाणी ठेवण्याच्या ऐवजी इथं धनाबाजी झालं, मोठ्याल्या गाड्या टोमॅटो जास्त आहेत, टोमॅटोचं हायवेला झालं त्या प्रति- प- प्रक्षेपित जागेवर, आणि इकडे जर तरकारी राहिलं तर एकदम सोयीस्कर होईल. आणि जर राहिला जमिनीचं जर शेतकऱ्यांचं म्हणणं येतंय का रेल्वेचा रेट सोळा लाखावर जातो, त्या मानाने निम्म्या किमतीत ही जमीन जाते.
आणि जमिनीला भाव वाढलेत, जमिनीला सोन्याचा भाव आलेला आहे, आपल्याला माहिती आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना परिचित आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जर इथलं लोकल शेतकऱ्यांचं म्हणणं येतंय म्हणल्यावर काहीतरी याच्यात तथ्य असण्याची शक्यता आहे.
आपण पाहिलं, आपण अ, वळणवाडी या ठिकाणी आलो आणि वळणवाडी येथील ह्या शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे काय अ, सभापती आहेत किंवा संचालक आहेत यांनी जो निर्णय घेतलेला आहे, आता काही संचालकाचा त्यांना विरोध आहे, मग तो त्यांचा विरोध बरोबर आहे का, किंवा उद्या अ, उद्या एकवीस तारीख आहे तर अ, याच्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीवर अ, शेतकरी मोठ्या प्रमाणात अ, मोर्चा आणणार आहे, आंदोलन करणार आहेत, ही गोष्ट बरोबर आहे का? ह्या सगळ्या याच्यातून आपण अ, इथल्या स्थानिक जनतेच्या किंवा शेतकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा एकमेव प्रयत्न केलेला आहे. Day Today News, Sanjay Thorve, Narayangaon.